बघा, एका सुसम बहुभुजाकृतीचा अंतर्कोन हा बाह्यकोनाच्या चारपट आहे, तर त्या आकृतीला बाजू किती असतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं अंतर्कोन बाह्यकोन असे दोन शब्द मांडू, अंतर्कोन आणि बाह्यकोन. गणित काय म्हणते की एका सुसम बहुभुजाकृतीचा अंतर्कोन हा बाह्यकोनाच्या चारपट, म्हणजे बाह्यकोन जर समजा एक्स असेल तर एक्स ची चारपट चार एक्स. आता दुसरी गोष्ट, सुसम बहुभुजाकृतीचा आंतरकोन आणि बाह्यकोन यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते लेकरांनो. ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा. सुसम बहुभुजाकृतीतील आंतरकोन आणि बाह्यकोन हे रेषीय जोडीतील कोन असतात, लक्षात घ्या, ज्यांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग आता इथं सामान्य गुणोत्तर एक्स म्हणजे किती बाबा हा प्रश्न. त्यासाठी गणित सांगते त्याप्रमाणे अंतर्कोन बाह्यकोनाच्या मापाची बेरीज जर एकशे ऐंशी अंश असते तर चार एक्स अधिक एक्स दोन कोनांच्या अंतर आणि बाह्य मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. समोर एकशे ऐंशी अंश ही बेरीज पाच एक्स समोर एकशे ऐंशी अंश, एक्सला एकटं करा, एकशे ऐंशी कड जाताना पाच भागीला एक्स बराबर पाच तरी पंधरा, तीन उरले झाले तीस, पाच सक तीस. म्हणजे हे सामान्य गुणोत्तर आम्हाला सापडते. आम्हाला प्रश्नामध्ये असं विचारलं की त्या आकृतीला बाजू किती असा प्रश्न, तेव्हा तीनशे साठ अंश हे माप घ्या आणि याला भागीला सामान्य गुणोत्तर. हा भाग दहानं जातो, याचा अर्थ दहा बाजू या प्रस्तुत तीनशे साठ अंश आणि छेदस्थानी छत्तीस का घ्यायचे संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल, सुसम बहुभुजाकृती ही माझी प्लेलिस्ट तसेच बाह्यकोन ही सुद्धा माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये तुमच्या ह्या शंकेचं निरसन होईल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके. सुसम बहुभुजाकृती तसेच बाह्यकोन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.